माणगाव तालुक्यातील ओम सिद्धी साई दिंडी कोकण यांचे माणगाव शहरातून साई भक्तांच्या पालखीसह पदयात्रेचे मंगळवार दिनांक 2 जानेवारी रोजी सकाळी 11च्या सुमारास प्रयाण झाले. साई भक्तांनी सुरू केलेल्या या पालखी पदयात्रेचे हे 12वे वर्ष आहे. साई पालखी व पदयात्रेला नानोरे साई मंदिरापासून सुरुवात झाली. नानोर गावचे ग्रामदैवत जनी बापूजी मंदिराला प्रदक्षिणा देऊन नानोरे गावाला प्रदक्षिणा देत मुंबई गोवा महामार्गामार्गे श्री दत्त मंदिर माणगाव येथे व तेथून कचेरी रोड मार्गे आदर्श समतानगर साई मंदिर येथे पालखी पूजन करण्यात आले. साई मंदिरात सुंदर रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. आदर्श समतानगर येथे साई मंदिरात माणगाव शहरातील भाविकांनी पालखीचे दर्शन घेतले. साई मंदिरात भजन व आरती करण्यात साई भक्त दंग झाले. परंपरागत दिंडीचे नियोजन संस्थापक अशोक वाढवळ यांच्या प्रेरणेने साई चरणरथ समाधान उतेकर व साई पालखी सोहळा अध्यक्ष संतोष खडतर यांच्यासह 230 साई भक्त हा 300 किलोमीटर पायी प्रवास करणार आहेत. माणगावमधील साई भक्त साई पालखी व पदयात्रा नानोरे ते शिर्डी हा प्रवास 8 दिवसांमध्ये पूर्ण करणार आहेत. 2 जानेवारी निजामपूर, 3 जानेवारी डोंगरवाडी विंझाई देवी मंदिर ताम्हिणी, 4 जानेवारी मुळशी पौड, 5 जानेवारी देहू, 6 जानेवारी राजगुरुनगर अवसर फाटा मंचर, 7 जानेवारी आळेफाटा धारगाव, 8 जानेवारी साकूर फाटा ते संगमनेर, 9 जानेवारी कवठे कमळेश्वर ते नांदुरखी, 10 जानेवारी नांदुरखी ते साई मंदिर शिर्डी असा असणार आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.